नमस्कार. माण खटाव तालुक्याचे भाग्यविधाते व आपल्या सर्वांचे लाडके नेते, माण खटाव विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी नागपूर येथे परवाच कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली व त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला आहे. त्यानंतर ते पहिल्यांदाच आपल्या सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती शिरवळ या ठिकाणी येत आहेत आणि शिरवळ या ठिकाणी त्यांचे भव्य आणि जंगी स्वागत करण्यात येणार आहे. तसेच पुढे जाऊन ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस नतमस्तक होऊन पुष्पहार अर्पण करून पुढे ते सातारा या ठिकाणी येणार आहेत. सातारा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी नतमस्तक होऊन ते कोरेगाव, पुसेगाव व पांढरवाडी या ठिकाणी जंगी स्वागताचं त्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसेच पांढरवाडी इथला कार्यक्रम संपवून ते पिंगळी आणि पिंगळी इथून ते दहिवडी या ठिकाणी त्यांचे जंगी स्वागताचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर जंगी स्वागत आणि मिरवणुकीचं नियोजन रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोरून ते बसस्टँड चौक, फलटण चौक आणि सिद्धनाथ मंदिर या ठिकाणी येऊन ही मिरवणूक संपल्यानंतर आपले सर्वांचे लाडके नेते सन्माननीय जयकुमार गोरेभाऊ, नामदार जयकुमार गोरेभाऊ आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. हा 23 तारखेचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 डिसेंबर रोजी भाऊंचे जंगी स्वागत म्हसवड या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी सुद्धा म्हसवड बस शिंगणापूर चौक पासून ते बस स्टँड, बस स्टँडवरून आपला पंढरपूर नाका, पंढरपूर नाक्यातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी नतमस्तक होऊन पुढे सिद्धनाथ मंदिरात जाणार आहेत. आणि त्यानंतर महात्मा फुले चौकात <coughs> भाऊंची एक छोटीखानी सभा होणार आहे आणि या ठिकाणी भाऊ आपल्या सर्वांचे म्हसवड व म्हसवडीतील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे स्वागत आणि सत्कार स्वीकारणार आहेत आणि त्यानंतर भाऊ आपल्या सर्वांना संबोधित करणार आहेत. तरी मी या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो की उद्याच्या 23 तारखेच्या व परवा दिवशी मंगळवार दिनांक 24 म्हसवड या ठिकाणच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी बहुसंख्येने आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या सर्वांचे लाडके नेते, या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या स्वागत आपण सर्वांनी म्हसवड शहरातील व पंचक्रोशीतील सर्व आमदार जयकुमार गोरे भाऊ प्रेमी व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी उद्या सकाळी 7 वाजता महात्मा फुले चौक या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. उद्या सकाळी 10 वाजता आपल्याला शिरवळ या ठिकाणी पोहोचायचं आहे. काल रात्री 20 तारखेला जी मीटिंग आपली झाली, त्या मीटिंगमध्ये जे ठरलं आहे त्या ठरल्याप्रमाणे ज्यांनी ज्यांनी आपल्या गाडींची नोंद या ठिकाणी केलेली आहे त्या सर्वांनी आपली वाहनं व आपले कार्यकर्ते सोबत घेऊन महात्मा फुले चौक या ठिकाणी सर्वांनी सकाळी 7 वाजता उपस्थित राहावे, ही आपल्या सर्वांना विनंती.